करणी बाधा किंवा काळी जादू आपल्यावर जर झाली असेल तर त्याची जी लक्षणं असतात त्याविषयीचीच माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. काळी जादू झालेली व्यक्ती गप्प गप्प राहते. कोणत्याही कामात त्या व्यक्तीचे मन लागत नाही. आत्महत्या करण्याचे विचार त्या व्यक्तीच्या मनात सतत येतात. शरीराने व मनाने ती खंगू लागते. त्या व्यक्तीचा स्वभाव चिडचिडा बनतो. जर आपल्यावर करणी बाधा झाली असेल तर सतत ती व्यक्ती आजारी पडते. त्या व्यक्तीची नखे काळी पडू लागतात. घरातील रोपटी झाडे अचानक सुकू लागतात. तुळशीचे रोपटे सर्वात आधी सुकते. लक्षात घ्या श्रोते हो, काळी जादू किंवा करणीबाधेविषयीची तुम्हाला मी माहिती सांगत आहे, त्याचे लक्षणं सांगत आहे या खास व्हिडिओमध्ये. काळी जादू झालेली व्यक्ती स्वतःच्या जीवाची पर्वा अजिबात करत नाही. अचानक डोकेदुखी सुरू होते आणि अचानक ती थांबते सुद्धा. काळ्या जादूने पीडित व्यक्ती हळूहळू कमजोर होऊ लागते. शरीरात रक्त कमी होते, चेहरा पिवळा पडतो, हातपाय कमजोर होतात आणि त्या व्यक्तीला वारंवार भूक लागते. खाल्लेले लवकर पचते परंतु शरीर कमजोर होत जाते. अशा व्यक्तीच्या जीवनात आनंद राहत नाही, सुख त्या व्यक्तीला मिळत नाही, सतत निराशा वाटते. सर्व चांगले असतानाही एकटेपणा जाणवतो. वैद्यकीय उपचार घेऊन देखील कोणताही फायदा होत नाही. मनात सतत चिंता, डिप्रेशन, आत्महत्या यासारखे विचार येतात. घरापासून दूर जाण्याचे विचार देखील येऊ लागतात. त्यानंतर काळ्या जादूने पीडित व्यक्तीची कोणतीही कामे यशस्वी होत नाहीत. खूप कष्ट घेऊन सुद्धा फळ मिळत नाही. शत्रू वाढत जातात. प्रत्येक कामात बाधा येतात. घरात अशांती व वादविवाद वाढत जातात. जीवन जगण्याची इच्छा समाप्त होते. कोणतेही ध्येय पूर्ण होत नाही. काळी जादू झालेली व्यक्ती ही झोपेत देखील रडते, ओरडते, किंचाळते किंवा वेगवेगळे आवाज काढते, झटके मारते. स्वप्नात एखादी व्यक्ती पाठलाग करताना काळ्या जादू जर झाली असेल व्यक्तीला तर ते काळ्या जादू झालेल्या व्यक्तीला स्वप्नात एखादी व्यक्ती पाठलाग करताना दिसते. स्वप्नात भीतीदायक चेहरे दिसतात. स्वप्नात उंचावरून स्वतःला पडताना देखील ती व्यक्ती स्वतःला पाहते. त्या व्यक्तीला रात्रीची झोप लागत नाही. झोपेतच ती आपला ओठ जोरात चावते. स्वप्नात पडक्या इमारतीत किंवा सुनसान निर्जन जागी स्वतःला पाहते. एकटे भटकताना देखील ती पाहते. वारंवार अंगदुखीचा त्रास होतो. विशेष करून पाठ, मान नेहमी दुखते. अंगाची लाही लाही होते. वारंवार लघवी येते. डोळे जळजळतात.
लक्षात घ्या श्रोते, अतिशय महत्त्वाची अशी लक्षणं मी तुम्हाला सांगत आहे. काळी जादू किंवा करणी बाधा जर एखाद्या व्यक्तीवर झाली असेल तर त्यामध्ये कोणती लक्षणं दिसतात याविषयीचीच ही माहिती आहे. हृदय तेज गतीने धडकते, श्वास घ्यायला त्रास होतो, छातीत दुखते, भीती वाटते. काळी विद्या व तिचा प्रभाव यासंबंधी लोकांमध्ये सतत उत्सुकता व कुतूहल राहिलेले आहे. काळी जादू ही अत्यंत प्राचीन विद्या आहे. तांत्रिक लोकांद्वारे तिचा वापर केला जातो. काळी जादू ही एक गुप्त विद्या आहे. यामध्ये तांत्रिक वाईट आत्म्यांना बोलावतात व त्यांना वशमध्ये करतात आणि लोकांना त्रास देण्यासाठी या आत्म्यांचा वापर केला जातो. केस, नखे, कपडे यांचा वापर करून एखाद्या व्यक्तीवर काळी जादू अगदी सहजरित्या करता येते. काळ्या जादूची ही जी मी माहिती सांगितली आहे, ही जी लक्षणं सांगितली आहेत, ही जर तुमच्यामध्ये असतील तर त्यावर शास्त्रामध्ये उपायसुद्धा दिलेले आहेत. हे उपाय जाणून घेण्यासाठी कमेंट्समध्ये आपण उपाय देखील मला लिहा, जेणेकरून मी देखील आपल्यासाठी तो व्हिडिओ, त्यावर उपायांवर व्हिडिओ लवकरच बनवेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलवर नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे एक सदस्य व्हा. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये आणखी माहितीसह. धन्यवाद.